नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. जे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये चालत आहे सर्व मा नर्मदा मैया भक्त परिवार, संत महानुभाव, ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेले आहे बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवाराला जे परिक्रमामध्ये चालतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक कळकळीची विनंती, आग्रहाची विनंती आहे. व्हिडिओ प्रारंभ करण्यापूर्वी एक विनंती अशी आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबून बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचे अनुभवाला आलेल्या माहितीनुसार आम्ही ही माहिती आपणापर्यंत देत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करत राहा. चला तर सुरू करूयात. मा नर्मदा मैयाचा सगळेजण परिक्रमा करतात, पण मा नर्मदा मैयाचा जो जन्म आहे, उद्गमस्थान कुठं आहे हे सगळ्या जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा आपण घ्यायची कुठून, मा नर्मदा मैयाचं उद्गम स्थान कोणतं आहे, जन्मस्थान कोणतं आहे मा नर्मदा मैयाचं? अमरकंटक आहे, पण अमरकंटक मध्ये सुद्धा मैयाचं जे एक्झिट एकदम बरोबर ते स्थान कुठं आहे याबद्दलची माहिती आम्हाला द्या, अशी मला एक कमेंट आलेली होती. मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना बहुत श्रुतजन मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही विविध ठिकाणावरून उचलत असतात. विविध ठिकाणावरून परिक्रमा उचलली जाते. एक तर औरंगाबादमध्ये सेठानी घाट प्रसिद्ध आहे परिक्रमा उचलण्यासाठी, एक आहे बरमान घाट, एक बरमान घाटावरून एक परिक्रमा उचलली जाते. त्याच्यानंतर ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचलली जाते. तदनंतर अमरकंटकवरून मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलली जाते. एवढंच नव्हे तर मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती जे काही गावं वसलेले असतात त्या गावातील रहिवासी त्या आपल्या आपल्या स्थानावरून परिक्रमा उचलतात गावाच्या किनाऱ्यावरून, आणि त्याच्यानंतर पूर्ण परिक्रमा करून ते त्या स्थानावरती येऊन ओंकारेश्वरला येऊन पाणी अभिषेक करतात. भगवान ममलेश्वर आणि भगवान ओंकारजींना ते अभिषेक करत असतात. पण हे सगळं करत असताना मनात प्रश्न राहतो की बाबा हे ओंकारेश्वरला का जायचं, अमरकंटकला का जायचं, हे सगळे मनामध्ये प्रश्न राहतात. तर त्याच प्रश्नांचं उत्तर मी आपणास देत आहे की मा नर्मदा मैयाचं नेमकं उद्गम स्थान कुठं आहे आणि त्या उद्गम स्थानावरती विशेष कसं काय आहे, त्या स्थानावरती कुंड आहे का तळ आहे का विहीर आहे, मैयाचं उद्गम स्थान निघाल्यानंतर मैयाचं जल ते जलाचा प्रवाह तिथून दिसतोय का नाही, कसा दिसतोय, तिथं नावडीने जावं लागतं, नावेने जावं लागतं का पायी जावं लागतं, ही माहिती आम्हाला द्या. तीच माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यांना विनंती, व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला शेवटपर्यंत माहिती पुरेशी भेटणार नाही. व्हिडिओ कट केला तर अर्धी माहिती घेऊन पुढे जाताल, म्हणून व्हिडिओला सुरुवात केली तर शेवटपर्यंत पाहत राहा. मोठा व्हिडिओ केला तर तुम्हाला जास्त मोठी माहिती नकोय, छोट्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती हवी, कशी भेटल, तरीही मी देण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ बघत राहा. तर मा नर्मदा मैयाचा प्रवाह हा अमरकंटकवरून ओंकारेश्वरकडे येतो आणि ओंकारेश्वरपासून मिठी तलाईला, मिठी तलाईला आल्यानंतर त्या मिठी तलाईमध्ये विमलेश्वर स्थान, त्या विमलेश्वरवरून तुम्ही नावेने पार करून ती नाव पार करून तुम्ही पुढे समोर मिठी तलाईला जात असतात. त्या मिठी तलाईला तुमचा तट बदलतो आणि त्या तटावरून तुम्ही दुसरीकडे जात असता. पण मा नर्मदा मैयाचा जो प्रवाह आहे आणि मा नर्मदा मैयाचा उद्गम स्थान हे आहे अमरकंटकमध्ये, आणि अमरकंटकमध्येही मा नर्मदा मैयाचा जो उद्गम स्थान आहे ते उद्गम स्थान आहे माईकी बगियामध्ये, ज्या ठिकाणी मैयाचा जो उद्गम झालेला होता आणि मैयाचा त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर मैयाने बालिकेच्या रूपामध्ये पाच ठिकाणी आपले पावलं ठेवलेले होते. त्या पाच ठिकाणी मैयाचे पाच कुंड बनलेले आहेत माईकी बगियामध्ये. म्हणून अमरकंटकमध्ये माईकी बगिया, त्या माईच्या बगियामध्ये, माईकी बगियामध्ये मा नर्मदा मैयाचा उद्गम झालेला आहे. ते मा नर्मदा मैयाचं उद्गम स्थान आहे. त्याबद्दलचं मी आपल्याला ही माहिती देत होतो. जर तुम्हाला माहिती योग्य वाटत असेल तर आम्हाला सपोर्ट करा. या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो. पुन्हा भेटूया नवीन मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती घेऊन येतो तुम्हाला मी नवीन. त्याच्या अगोदर सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.